Vilas Madhukar Satpute.
किती एकर शेती आहे तुमच्याकडे?
4 एकर शेती आहे. चारही एकरामध्ये मी संत्रा बाग लावला आहे.
हां.
2 एकरातला तोडला आणि 2 एकरातला तोडणं चालू आहे.
किती झाडं आहे एकूण?
एकूण 600 झाड आहे.
काय अपेक्षा आहे शासनाकडून तुमची?
शासनाकडून अशी अपेक्षा आहे का आता आम्हाला जेवढं आम्ही झाड तोडलं त्याचं नुकसान आम्हाला पाहिजे होतं, अशी शासनाकडून आम्हाला अपेक्षा आहे.
का म्हणजे संत्रा का नाही येत आहे?
संत्रा म्हणजे ह्या कंपन्याचा जो धूळ आहे त्या धुळामुळं झाड काही फुटून नाही राहिलं, त्यामुळं आम्हाला हे सर्व तोडा लागून राहिलं प्रदूषणामुळं.
प्रदूषण.
ठीक.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
शिवाजी जवार, खापा नरसाळा.
झाडं का तोडत आहे आपण?
साहेब, संत्र्याच्या झाडाला फळच नाही येत आहे. जेव्हापासून कंपन्या चालू झाल्या, हा बायलरच्या धुळ्यामुळे पूर्ण कार्बन डायऑक्साईड झाडाला येतो आणि हे काळे काळे पानं येते आणि फुलाला फूल वगैरे संत्रा लागायची प्रक्रिया ती होतच नाही आहे.
किती वय झालं झाडाच्या?
झाडाची वय झाली साहेब आता करीबन आता 10-11 वर्षाचं झाड आहे.
किती खर्च आला आतापर्यंत?
आतापर्यंत खर्च 5 ते 5.5 लाख रुपये खर्च आला.
काय अपेक्षा आहे शासनाकडून?
शासनाकडून एकच अपेक्षा आहे की आम्हाला जे 10 ते 11 वर्षापासून जे आमचे जे शेती जे पडीत राहिलेली आहे, कमसे कम एक झाड आम्हाला पहिले कंपन्या नव्हत्या, त्याच्या अगोदर एक झाडाची रक्कम विकले तर 20,000 रुपये एक झाड आम्हाला दे. आता 250 झाडं होते, त्यानुसार आम्हाला तेवढं नुकसान भरपाई शासनाकडून द्यावं.
ठीक.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.